मतदानातून मन इच्छा, मतदान अशी एक गोष्ट की ज्यामुळे सामान्य मतदार त्या दिवशी राजा असतो. मतदान कसे पूर्वी असं होतं की राजा का बेटा ही राजा बनेगा, पण लोकशाहीने या गोष्टीला पूर्णपणे पूर्णविराम दिलेला आहे की आता ज्याच्यात चांगले गुण असतील, नेतृत्व कौशल्य असेल असाच आणि जो राष्ट्राची प्रगती करेल असाच माणूस जो नेता होईल. मग सामान्य माणसाने त्यासाठी काय विचार करायला पाहिजे की होतं असं की काही जण अशी मतं विकली जातात, म्हणजे मतांची बोली लावली जाते, मतं विकली जातात आणि त्या मतातून जो मत विकत घेतो तोही देशद्रोहच करत असतो आणि जो मत देतो तोही देशद्रोहच करत असतो. कारण मतदान हे सर्वश्रेष्ठ दान जे राष्ट्रनिर्मिती करतं, जे राष्ट्राचा विकास बघतं. तर अशा वेळेला जर मतदान कोण विकत असेल तर तो राष्ट्रद्रोहच आहे. आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला तुमचा समोरचा माणूस तुमचं मत विकत घेणार असेल तर तो तुमच्याशी नीतिमत्तेने वागेल याचा काहीही संबंध नाही. त्यामुळे मतदान हे कोणत्याही भूलथापांना, कोणाच्या गोष्टींना बळी न पडता आपण दिलं पाहिजे. आणि त्यात होतं, आज आपण जेव्हा महाभारताचा विचार करतो तर कौरव आणि पांडवांतलं ते धर्मयुद्ध, पण त्याच्यात आपण जर विचार केला तर सगळेच कौरव काही वाईट नव्हते किंवा सगळेच पांडव काही चांगले पण नव्हते. पण सारासार विचार करून जो धर्माची जास्त बाजू घेईल तोच त्याच्यासाठी त्याच्याकडेच विजयश्री राहावी असं सर्वांना वाटत होतं. तिथे कर्णही होता, कर्णाबरोबर खूप वाईट झालं, पण तरीही कर्ण दुर्योधनाची बाजू घेऊन होता आणि दुर्योधन हा अनितीने वागणारा राजा होता, त्यामुळे त्याचा पराभव होणं तिथे गरजेचं होतं. तर अशा गोष्टी होतात. आपणही मतदान देताना आपलं राष्ट्रनिर्मिती म्हणजे आपला आजूबाजूचा परिसर कसा चांगला ठेवेल, आजूबाजू त्याच्याकडे कोणत्या गोष्टी आणखीन आहेत आणि तिथून तो ज्या पक्षातून निवडणूक लढवतोय त्याच्या पक्षाची विजन्स, त्याच्या गोष्टी काय आहेत, ह्या सगळ्या आपण लक्षात ठेवूनच आपल्याला रोजगार निर्मिती करू शकेल का. कारण काही फ्री द्यायचं म्हटलं तर एखादं घर कुटुंब असतं आणि कुटुंबात आपण म्हटलं की अगदी रोज अमुक अमुक खायला देऊ, तमुक खायला देऊ, गोडधोड हे ते, पण त्याच्यात मिळवणार कोण? त्यामुळे व्यवसाय ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची असते. म्हणजे व्यवसाय करून उद्योगधंदे वाढवून तिथे व्यवसाय निर्मिती केली तरच आपण त्या राष्ट्रात किंवा त्या राज्यात चांगल्या प्रकारचा आपला बॅलन्स ठेवू शकतो, म्हणजे मिळकत आणि खर्च याचा. तर अशा लोकांनाच तुम्ही मतदान द्या. मत हे सर्वश्रेष्ठ आहे, त्याच्यात तुमचं राष्ट्र, राष्ट्रनीती, राष्ट्र प्रगती सर्व काही अवलंबून आहे आणि तुमची स्वतःची सुरक्षाही त्याच्यात अवलंबून आहे. त्यामुळे मतदान देताना आपल्या स्वतःचा विचार करण्यापेक्षा राष्ट्राचा विचार जास्त करून प्रत्येकाने मत द्यावं. धन्यवाद.